हा रवा केक अगदी बेकरी स्टाईल सॉफ्ट स्पंजी असा झालेला आहे. हा केक अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा, याचे साहित्य अगदी परफेक्ट कसे घ्यायचे, या सगळ्यांचे प्रमाण मी यामध्ये सांगितले आहे. मी सांगितलेल्या प्रमाणाप्रमाणे जर तुम्ही साहित्य घेऊन हा केक बनवला तर अगदी अय्यंगर बेकरीमध्ये जसा रवा केक मिळतो ना, तसा आपला हा केक होतो. इथे मी सगळे साहित्य कपने मोजलेले आहे. तुमच्याकडे जर कप नसेल तर आपल्या घरातली एखादी वाटी सिलेक्ट करायची. अर्धा कप इथे मी दूध, अर्धा कप रूम टेम्परेचरवर असलेले तापवलेले दूध आणि पाव कप तेल ॲड करून घेतलेले आहे. आता यामध्ये मी दीड कप रवा ॲड केलेला आहे. रवा बारीक जाड कोणताही असला तरी चालणार आहे, कारण आपण तो मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आणि यासाठी एक कप साखर मी इथे घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला छान दोन तीन मिनिट मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर मिळेल. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं छान भिजवून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण इतर तयारी करून घ्यायची आहे. जसे की या ट्रेला मी ऑइलनी ग्रीसिंग करून घेतली आहे आणि इथे ट्रुटी फ्रुटीला मी थोडासा मैदा डस्ट करून घेणार आहे. याच्यामुळे ही ट्रुटी फ्रुटी खाली बॅटरमध्ये जाऊन बसत नाही, तर ती व्यवस्थित सेट होते. हा केक मी गॅसवरच बेक करणार असल्यामुळे कढईला मी प्रीहीट करायला ठेवून दिलेले आहे. दहा मिनटं अगोदर आपल्याला कढई प्रीहीट करायची आहे. आता वीस मिनटानंतर इथे आपण बॅटरमध्ये ट्रुटी फ्रुटी ॲड करून घेऊया. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा ॲड करायचा आहे. इथे तुमच्याकडे सोडा नसला तर आपण इनो ॲड करू शकता. या बॅटरमध्ये मी दोन ते तीन ड्रॉप मावा इसेन्स टाकून घेणार आहे. तुमच्याकडे मावा इसेन्स नसल्यास तुम्ही वेलची पावडर ॲड केली तरीही चालेल. आपण हे छान मिक्स करून याला आपल्या बेकिंग ट्रेमध्ये ॲड करून घेऊया आणि वरून थोडेसे आपण याच्यावर टुटी फ्रुटीही ॲड करायचे आहे, ज्याच्यामुळे केक आपला सुंदर दिसतो. शेवटी आपल्याला हा ट्रे थोडासा टॅप करून घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे याच्यामध्ये काही एअर असल्यास निघून जाते. इथे आपली कढई प्रीहीट झालेली आहे. यामध्ये हा ट्रे ठेवून द्यायचा आहे. पहिल्यांदा दहा मिनटं आपल्याला हा केक फास्ट गॅसवर बेक करून पुन्हा वीस मिनटं मी स्लो गॅसवर ठेवला आहे आणि आपला केक एकदम व्यवस्थित रेडी झाला आहे. तुम्ही जेव्हा टूथपिक यामध्ये इन्सर्ट करून ती बाहेर काढता, ती जर क्लीन निघाली याचा अर्थ आपला केक छान बेक झालेला आहे. यानंतर केक लगेच डिमोल्ड करायची घाई न करता एका कपड्याने त्याला छान झाकून ठेवायचं.
अर्ध्या तासाने केक आपला थंड झालेला आहे. सुरीच्या धार असलेल्या अपोजिट बाजूने आपल्याला अशा पद्धतीने केकच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही अगदी इझिली हा केक डिमोल्ड करू शकता. आणि अशा पद्धतीने अगदी परफेक्ट सॉफ्ट असा हा रवा केक रेडी झालेला आहे. याला मी आता कट करून घेते. तुम्हाला दिसत असेल एकदम परफेक्ट bakery स्टाईल असा हा आपला रवा केक बनलेला आहे. तर हा केक असा सॉफ्ट कसा बनेल यासाठी मी अगदी परफेक्ट प्रमाण आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मग या पद्धतीने हा असा जाळीदार स्पंजी केक नक्की करून पहा. आवडल्यास रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि हो, आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.